नमस्कार. कडक उन्हाळा चालू झालेला आहे, त्यामुळे प्रत्येकालाच काही ना काही थंडगार पिण्याची इच्छा होत असते. त्यासोबतच बाजारामध्ये भरपूर आंबे येण्यास सुरुवात झालेली आहे. अशावेळी थंडगार आंब्याचे पदार्थ बनवलेच पाहिजे. आज आपण सर्वांनाच आवडणारी पुण्याची फेमस मँगो मस्तानी आणि मँगो लस्सी कशी बनवायची हे पाहणार आहोत. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण पुण्याची फेमस मँगो मस्तानी बनवूयात. एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी आंब्याचा गर काढून घेऊयात. मी या ठिकाणी तीन पिकलेल्या हापूस आंब्यांचा गर काढून घेतला होता. आता पाच ते सहा चमचे साखर घालायची आहे. साखरेचं प्रमाण तुमचा आंबा किती गोड आहे ह्यावर डिपेंड आहे. तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. आता एक ग्लास थंडगार दूध घालायचं आहे. हे दूध मी चांगलं आधी तापवून घेतलं, त्यानंतर फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवलेलं होतं. आता लगेचच दोन scoop vanilla ice cream add करूयात. तुम्ही या ठिकाणी मँगो आइस्क्रीमसुद्धा वापरू शकता. सर्व जिन्नस मिक्सरला फिरवून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त असा घट्ट आणि दाटसर मँगो मिल्कशेक या ठिकाणी तयार आहे. रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे, मस्तच. आता आपण step by step mango Mastani कशी बनवायची हे पाहूयात. त्यासाठी दोन काचेचे ग्लास घेतलेले आहेत. सर्वात आधी प्रत्येक ग्लासमध्ये तयार करून घेतलेले काही आंब्याचे काप ॲड करूयात. आता एक एक चमचा व्हॅनिला आइस्क्रीम ॲड करूयात. तुम्ही या ठिकाणी मँगो आइस्क्रीमसुद्धा घालू शकता. आता लगेचच काही काजू बदाम आणि पिस्त्याचे काप घालायचे आहेत. आता तयार करून घेतलेला घट्टसर मँगो मिल्कशेक ॲड करूयात. मिल्कशेकचा रंग पहा, अगदी सुरेख आलेला आहे. चवीला तर अगदी अप्रतिम तयार झालेला आहे. आता एक एक स्कूप व्हॅनिला आइस्क्रीम घालायची आहे. हे पहा, मस्तच. आता काही काजू बदाम आणि पिस्त्याचे काप ॲड करूयात. लगेचच काही तुटी फुटी देखील घालून घेऊयात. जर तुमच्याकडे असेल तर घाला, नाही घातली तरीही चालेल. लगेचच वरतून एक एक चेरी ठेवायची आहे, मस्त दिसते. या ठिकाणी पुण्याची फेमस मँगो मस्तानी पिण्यासाठी तयार आहे. अगदी मस्त तयार झालेली आहे. चवीला तर खूप चविष्ट झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला माझी ह्याची रेसिपी? आवडली असेल तर ही मँगो मस्तानी नक्की करून पहा. आता आपण मँगो लस्सी कशी बनवायची हे पाहूयात. लस्सी बनवण्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी आंब्याचा गर घालून घेऊयात. मी या ठिकाणी तीन पिकलेल्या हापूस आंब्यांचा गर काढून घेतला होता. तुमच्याकडे जर हापूस आंबे नसतील तर तुम्ही इतर कोणताही आंबा वापरू शकता. लगेचच एक वाटी ताजं दही घालायचं आहे. दही जास्त आंबट नको, ताजंच दही वापरा. आता पाच चमचे साखर घालायची आहे. साखरेचं प्रमाण तुमचा आंबा किती गोड आहे त्यावरती कमी जास्त होऊ शकते.
लगेचच अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे. झाकण लावून सर्व जिन्नस मिक्सरला फिरवून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त अशी घट्टसर आणि दाटसर मँगो लस्सी या ठिकाणी तयार आहे. रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे. आता आपण मँगो लस्सी सर्व करूया. त्यासाठी दोन काचेचे ग्लास घेतलेले आहेत. लस्सी पहा मस्त अशी घट्ट तयार झालेली आहे. रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे. चवीला तर खूप अप्रतिम झालेली आहे. वरतून काही काजू बदाम आणि पिस्त्याचे काप घालून घेऊयात. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर ह्या उन्हाळ्यामध्ये मी दाखवलेल्या दोन्ही रेसिपी म्हणजे मँगो मस्तानी आणि मँगो लस्सी नक्की करून बघा. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.